अमावस्येच्या तिथीला पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसंच दानधर्मही केला जातो. प्रत्येक अमावस्येचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचं महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्हीही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसंच किडामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचं पुण्यच आहे. हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढला जातो. मनुष्याला सणवार एक वेळा लक्षात राहणार नाहीत, परंतु पोटात गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे या सणाची ओळख बनून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देत राहतात. सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात. एवढा तो बनवणं सोपं आहे आणि बिना खर्चिक आहे. या कणकेच्या दिव्यांमध्ये साजूक तूप घालून खाल्लं की तो आणखीन चविष्ट लागतो. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात की ते खाऊन आपले पितर आणि अन्य सूक्ष्म जीव आणि जीवाणू सुद्धा तृप्त होतात. यासाठीच दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचं प्रयोजन केलं जातं. तुम्ही सुद्धा हे दिवे बनवण्यास उत्सुक असाल तर त्याची कृती सांगते. दीप अमावस्येसाठी कणकेचे दिवे कसे बनवायचे चला बघूया. त्यासाठी साहित्य लागणार आहे गव्हाचं पीठ, गूळ, तूप आणि मीठ. एक ग्लास पाणी कडक उकळून घ्यायचं आहे, त्यामध्ये गूळ टाकायचा आणि तो व्यवस्थित विरघळून घ्यायचा. गव्हाच्या पिठामध्ये साजूक तूप आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. या मिश्रणामध्ये गुळाचं पाणी टाकून कणिक चांगली मळून घ्यायची आहे. कणिक चांगली मळली गेली की त्यातला एक गोळा काढायचा, तो चांगला गोल करायचा आणि दिवा करण्यासाठी या गोळ्याचा मधला भाग चांगला दाबायचा आणि साईडचा भाग निमुळता करून दिव्याचा आकार द्यायचा. या प्रकारे दिवा तयार होईल. हे दिवे कुकरमध्ये 10 मिनिटं वाफवून घ्यायचे. त्यानंतर दिवे तयार होतील आणि तयार झालेल्या दिव्यांमध्ये तुपाच्या वाती आणि तूप घालून हे दिवे प्रज्वलित करायचे. या दिव्यांनी घरातल्या दिव्यांना ओवाळायचं आहे आणि घरातल्या लहान मुलांना सुद्धा औक्षण करायचं आहे. आषाढ अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने पाण्यात तीळ अर्पण करून दक्षिण दिशेला जावं. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित आहे आणि म्हणूनच अशा स्थितीमध्ये या दिवशी पितरांच्या नावाने तर्पण अर्पण केल्यामुळे सुख आणि समाधान मिळतं. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. आषाढ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून 108 प्रदक्षिणा करून पिवळ्या रंगाचा पवित्र धागा बांधावा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. असं केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यामुळे कुटुंबात सुखसमृद्धी येते.
पितरांचे ध्यान करताना आषाढ अमावस्येच्या दिवशी दान सुद्धा करावं. तुम्ही कोणत्याही गरजू व्यक्तींना अन्न, कपडे इत्यादी वस्तू दान करू शकता. शक्य असल्यास आषाढ अमावस्येच्या दिवशी पिंपळाचे रोप लावावे आणि या रोपाची सेवाही करावी. असं केल्याने सुद्धा पितर प्रसन्न होतात. मंडळी लक्षात घ्या, बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही की घरात चाललेल्या समस्या कशामुळे चालल्या आहेत. पितृदोष सुद्धा हे त्यामागे कारण असू शकतं. घरात आलेला पैसा टिकत नाही, याला सुद्धा पितृदोष कारणीभूत असू शकतो. आणि मग तुम्ही अमावस्येच्या दिवशी हा छोटासा उपाय करून बघू शकता. तुम्ही लावलेलं पिंपळाचं रोप जसजसं वाढत जाईल तसतसं तुमच्या आयुष्यात पूर्वजांचे आशीर्वाद मिळत जातील. तुमच्या घरातील संकटं हळूहळू दूर होत जातील. मग येत्या आषाढ अमावस्येला हा उपाय नक्की करून बघा. आणि त्याचबरोबर आषाढ अमावस्या येण्याआधी तुम्ही घराची स्वच्छता करा, कारण अमावस्या येण्याआधी घरामध्ये जाळी जळमटा असू नयेत. अमावस्येला घर स्वच्छ करण्याची सुद्धा आपल्याकडे प्रथा आहे. म्हणून अमावस्येच्या आदल्या दिवशीच घराची स्वच्छता करा. घरात काही भंगार सामान असेल तर ते काढून टाका. जुने कपडे, फाटके कपडे असतील तर ते सुद्धा बाहेर काढा. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. आषाढ अमावस्येला दिव्यांची अवस म्हणतात. या दिवशी घरातल्या स्त्रिया सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करतात आणि या दिव्यांची पूजा केली जाते. ही पूजा शक्यतो संध्याकाळी केली जाते. संध्याकाळी या सगळ्या दिव्यांमध्ये तेलवाती घालून हे दिवे प्रज्वलित केले जातात आणि मग त्यांची पूजा केली जाते. गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवला जातो आणि दिव्याकडे आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. आपली जी काही मनोकामना असते ती सुद्धा दिव्यांजवळ बोलून दाखवली जाते. त्यानंतर वाचली जाते दिव्यांची कहाणी. हीच दिव्यांची कहाणी आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत. ती श्रवण करण्याने सुद्धा व्रत केल्याचं पुण्य मिळतं असं म्हणतात. चला तर मग ऐकूया दिव्यांची कहाणी. तमिळ प्रांतात पशुपती शेट्टी नावाच्या गृहस्थाला विनीत आणि गौरी अशी मुलं होती. त्या दोघांनी स्वतःच्या विवाहापूर्वीच भविष्यात होणाऱ्या आपल्या मुलांचे विवाह परस्परांशी लावून द्यायचे असं ठरवलं होतं. पुढे विवाहानंतर यथाकाल गौरीला 3 मुली झाल्या आणि त्यापैकी धाकट्या मुलीचं नाव सगुणा होतं. विनीतला 3 मुलं झाली. पुढे गौरीचं सासर श्रीमंत होतं, त्यामुळे ती श्रीमंती उपभोगत होती. परंतु विनीतला दुर्दैवामुळे अचानक दारिद्र्य आलं होतं. त्यामुळे गौरीने लहानपणी आपल्या भावाला जे वचन दिलं होतं ते न पाळता आपल्या दोन्ही मुलींचे विवाह दुसऱ्या श्रीमंत मुलांशी करून दिले. धाकट्या सगुणाला आईचं वागणं आवडलं नाही. तिने आईचा विरोध मोडून विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न केलं. गरिबीतही ती आनंदाने संसार करू लागली. आई वडिलांनी रागाने तिच्याशी संबंध तोडले. पुढे एकदा त्या राज्याचा राजा एका ठिकाणी स्नानासाठी गेला. स्नानाच्या वेळी त्याने आपली बहुमूल्य अंगठी काढून जवळच्या कट्ट्यावर ठेवली होती. ती अंगठी खाण्याच्या वस्तू समजून एका घारीने पळवली. मात्र ती खाण्याच्या लायकीची नाही हे कळताच तिने ती अंगठी नेमकी सगुणाच्या घराच्या छपरावर टाकली. ती सगुणाला मिळाली. सगुणाने चौकशी करता तिला कळालं की ती अंगठी राजाची आहे. तिने प्रामाणिकपणे ती राजाला नेऊन दिली. राजाने खुश होऊन तिला मोठ्या रकमेचं बक्षीस दिलं. याशिवाय तिला आणखीन काय हवं आहे ते सुद्धा मागायला सांगितलं.
तेव्हा तिने येत्या शुक्रवारी अमावस्येला फक्त माझ्या घरी दिवे लावलेले असतील, बाकी पूर्ण राज्यात कोणीच दिवे लावू नयेत अशी इच्छा प्रदर्शित केली. राजाने तशी दिवंडी पिटण्याची व्यवस्था केली. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला सगुणाच्या घराव्यतिरिक्त संपूर्ण राज्य अंधारात बुडून गेलं. इकडे सगुणाने घरात सर्वत्र दिवे लावले.
नंतर सगुणाने आपल्या दोन्ही धीरांपैकी एका धीराला पुढच्या दारात उभं केलं आणि एका धीराला मागच्या दारात उभं केलं. पुढच्या दारात जो धीर उभा होता त्याला सांगितलं की जी कोणी सवाष्णबाई आपल्या घरात येणार आहे तिच्याकडनं आधी वचन घ्या की ती आपल्या घरातनं बाहेर कधीही जाणार नाही आणि मगच तिला घरात येऊ द्या. आणि जो धीर मागच्या दाराला उभा होता त्याच्याकडनं वचन घेतलं, जी कोणी सवाष्णबाई आपल्या घरातनं बाहेर जाईल तिच्याकडनं वचन घ्या की या घरात मी परत कधीही येणार नाही आणि मगच तिला बाहेर जाऊ द्या.
तिन्ही सांजेच्या वेळी माता लक्ष्मी देवी त्या राज्यात आली. तिला सर्वत्र अंधार दिसला, मात्र सगुणाचं घर दिव्यांच्या प्रकाशाने उजळलं होतं. सगुणाच्या घरात प्रवेश करू लागली.
तेव्हा तिथे उभे असलेल्या धीराने सगुणाने सांगितल्याप्रमाणे तिला आधी वचन द्यायला लावलं की हे घर सोडून मी परत कधीही बाहेर जाणार नाही आणि मगच तिला घरात प्रवेश दिला. माता लक्ष्मीने त्याप्रमाणे वचन दिलं देखील.
लक्ष्मी घरात येताच आधीपासूनच घरात असलेली अक्काबाई तातडीने मागच्या दाराने निघून गेली, अर्थात दारिद्र्य निघून गेलं. आणि मग मागच्या दाराने अक्काबाई बाहेर जात असताना तिथे उभे असलेल्या धीराने तिला पुन्हा कधीही घरात परत न येण्याचं वचन मागितलं आणि मग बाहेर जाऊ दिलं. त्या दिवसापासून सगुणाचं घर अखंड सुखसमृद्धीने भरून गेलं आणि राज्यात सर्वजण सगुणालाच लक्ष्मी मानू लागले. अशी ही दिव्यांच्या अवसेची कथा तुम्हालाही फळो हीच शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.